श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षिभूतम् भावातीत्रिगुणरहित तं नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी प्रार्थना है। जै जै आहे जय जय रघुवीर समर्थ नामातच समाधान ही सद्गुरूंची आहे खुण रामाबाई ठेवावे म्हण त्याचे कर्तव्य नाही उरले जाण देहभोग आजवरी नाही सुटला कोणाला त्याचा त्रास मात्र नाही रामभक्ताला तुम्हाला आता करण्याचेच काही नाही भाव ठेवा रामाबाई नामातच राहे समाधान ही सद्गुरूंची आहे खोण रामाचं जावे अनंत शरण कृपा करील तो दया देह सोडावा प्रारब्धावर ज्या ज्या वेळी जे जे होईल तो तो मानावा आनंद दृश्या नाही सत्य। राम नाही सत्य रामरूपी ठेवावे चित्त विषयासी नाही देऊ थारा दया येईल रघुवीरा नाही देवाजवळ मागू तुमचे नामी लागो ऐसे प्रार्थिता जो झाला राम कृपा करीत त्याला नाही भंगू द्यावे समाधान रामा ठेवावे मन लोभ्याच्या मनात जसे वित्त तसे साधकाचे नामात चित्त एवढे जाने केले काम त्याला नाही रामाचा वियोग पाण्या वाचून जसा मासा तळमळतो तसे नामाशिवाय व्हावे मन एक मानावी आज्ञाप्रमाणे नाही याहून दुसरे साधन जाण साधनाच्या आटाहाटी नाही देह करू कष्टी नामा वाचून नाही कोणी सखा त्याला नाही कोठे धोका प्रपंच राम सखा भय चिंता दुःख नाही देखा रामसेवे परते हि तो सत्य सत्य नाही या जगात मनाने होऊन जावे भगवंताचे त्याने खास केले सार्थक जन्माचे सर्व करता राम हा भरवसा ठेवा वाठाम राम करता हा ठेविता विश्वास काळजीचे कारण उरत नाही खास रामरायाचे सानिध्य राखता भय चिंता शोक यांची नाही वार्ता सतत करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करीत पूर्ण नामाचे चिंतन भगवंताचे ध्यान गुरु आज्ञाप्रमाण तीच गुरुपुत्राची आहे खूण नाही अवाचून दुसरे स्थान जेथे राहे समाधान रामापायी भावे लिहिलं याहून नाही दुसरे लिहिणे जाण आता याहून दुजे नाही करणे काही असा भाव ज्याने ठेवला जोडेल भगवंत नाही करू देहाचा कंटाळा राम ठेवी त्यात राहावे सदा जे जे होती र देहाचे ते ते परमात्म्यापासून आले असे जाणावे नाही करू काळजीला मी नाही सोडले तुम्हाला ज्याचे वाटते महती त्याचे चिंतन होईल चित्ती वाचून न ठेवा दुजा भाव चित्तास येईल माझा प्रपंच जाण हा रामा तुला अर्पण ऐसे वाटत जाणे चित्ती कृपा करील रघुपती सर्व ठिकाणी पहावे रामाचे अधिष्ठान तेणे मिळेल मनाचं समाधान आजचे बोधवचन रामा ठेवा मन नाम्यावे रात्रिन जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ